ले या.
कुस्ती चालू झाली. बाकीचे बोलू नका, विनंती.
चला चिट्टे पैलवान या इकडे.
हा, नावं सांगा दोघांची. जोडीला जोड आणि तोडीला तोड आहे. हिरून माल काढला बाजारातला.
चिट्ट्या पैलवान नंदेवाले.
चिट्ट्या पैलवान नंदीवाले हात वर करा. वा, शाबास.
प्रवीण पैलवान खेडी केडगाव.
प्रवीण पैलवान
खेडी केडगाव. बबलू पैलवानचा पट्टा आहे तो.
वा.
बबलू पैलवान 2 वर्ष
बबलू पैलवानचा पट्टा. 2 वर्ष बबलू पैलवान शेवट खेळला.
शेवट गेला. गदेचा पहिला गदेचा मानकरी.
पहिला गदेचा मानकरी बबलू पैलवान झाला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सुद्धा नाना जाधव.
शाहू कुस्ती केंद्रात.
अरे नाना जाधव, नाना या इकडे. नाना, तुमच्या हाताने कुस्ती घ्या.
जालेंद्राबा मुंडे वस्ताचा पट्टा बबलू पैलवान शाहू कुस्ती केंद्रात होता कोल्हापूरला. चार मजले तालीम आहे शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, जालेंद्राबा मुंडे. ओ हिस्सा! बच गया. कर कर कर. वा, शाबास. कसे आहे आकडेवर आकडे. शाबास. टाळ्या वाजवा की टाळ्या जरा. काय इकडे लोक टाळ्या वाजवत नाही बाबा. वाजवा टाळ्या जोरा जरा. कुस्ती कशी चालू आहे घंटा. शाबास आहे. वा, आणि चालला. हो, कुस्ती बघा. हात मोड. कर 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 कर. कडकीनांग बुकनांग कडकीनांग बुकनांग कडकीनांग बुकनांग कडकीनांग बुकनांग. शाबास. वा, कुस्ती आत.
आतमध्ये घ्या पहिला, आतमध्ये घ्या.
कुस्ती ह्याला म्हणतात कुस्ती, ह्याला म्हणतात कुस्ती.
सुनील
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वर द्यावे अंजनी सुता महादूता बोला.
हा सर. सर, सर. सर, देणगीदार सुदाम नाना जाधव.
हा. हो.
आमच्या गावातले सरपंच.
कर्तव्यदक्ष सरपंच आहे.
ओके.
कार्य सम्राट सरपंच आहे. सरपंचाचं कौतुक आहे. हे हलगेवाले, थांब थोडं, थांब. सरपंचाचं कौतुक का? शाहू राजांची परंपरा त्याने जोपासली आणि 4 लाख रुपये दिले त्या कुस्ती मैदान करण्यासाठी.
पंच चांगलं युट्यूब.
ग्रामपंचायतीच्या वतीनं 4 लाख रुपये.
लक्ष द्या, जे असेल ते कोणाचं ऐकायचं नाही.
आखाडा करण्यासाठी. बरोबर आहे का सरपंच साहेब? तुमचं कौतुक आहे. 4 लाख रुपये दिले हा आखाडा करण्यासाठी. आखाडा केला करंज गावाला म्हणून कुस्त्याचं मैदान चांगलं होऊ लागलं. कार्यसम्राट सरपंच सुदाम जाधव साहेब, जरा सरपंच साहेबासाठी टाळ्या वाजवा की जरा जरा. शाबास साहेब. असे असावे लागतात सरपंच, कुस्तीवरती प्रेम करणारे.
स्वामी दादा.
नाहीतर ए हरगेवाले हो, नाहीतर नको त्या गोष्टीवरती प्रेम करणारे सरपंच गावोगावे आहेत. नको त्या गोष्टीवर प्रेम करणारे.
लाईट.
तर हे कुस्तीवर प्रेम करणारे सुदाम जाधव साहेब. वा, शाहूराजांची परंपरा जोपासतात. खासबाग मैदानासारखं छोट का असताना पण आखाडा बांधला ह्या लागाना शबास आहे.
आता तात्या गोऱ्यागर वनाने आला सौरव चाळचे ऐका म्हणा इथे.
त्या हलगेवाल्याची कुस्ती लावा, हलगेवाल्याची कुस्ती लावता बाई.
गोऱ्यागर वनाने सौरव नाव जे त्यांना सौरव चाळचे ऐका म्हणा इथे.
मानावर जरा बसणारा 100 किलोचा
सौरव चाळचे आवाज दे.
शबास. तीन कुस्त्या चालू आहे. हलगेवाले बसा खाली जरा, शेवटच्या टप्प्यात मैदान आलाय, खाली बसा, शिट डाऊन, बसा खाली, टेकून बसा, टेकून. तीन कुस्त्या चालू आहे.
Hello hello.
आता एक नंबरची कुस्ती राहिली ना.
हॅलो, सौरभ चाळशे कोण आहे? सौरभ चाळशे आवाचा पोरगा, तो इथं हरवलेला वाटतं, सापडत नाहीये. त्याने इकडे यायचं, जिथं माईक पुकारताय तर पोराने इकडे यायचं, त्याचे वडील बोलवत आहे त्याला. चाळशेचा.
हो, आरडा वरडा करू नका. आवडले कुस्ती तर टाळ्या वाजवा.
एक मिनिट, हे बघा सर ओरडतात कोण आहे इकडे सर?
कुस्ती जर आवडली तर टाळ्या जरूर वाजवा.
हो, झालं झालं झालं, दगडी मारू नका, झालं झालं. चला शेवट कुस्ती. साहेब अली पंजाबी आतमध्ये या. साहेब अली पंजाबी या पटकन.
सैफ अली पंजाबी मालेगाव आज चला.
प्रमोद काळे, प्रमोद काळे आतमध्ये या.
एक साथ बच गया, फिर भी पकड़ा गया. ओ जरा जपून पंच लांब फिरा. दोघांचं वजन 110 110 220 किलो वजन आहे. पुढे बसलेले सावध बसा, नाहीतर आपल्या पिपण्या होतील पिपण्या. अंगावरती आल्यानंतर रोड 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 फिरल्यासारखं होईल. आणि खुणगाट बांधा. किती दिवस आपण दुसऱ्याचा कौतुक करायचा? हो, आपल्या घरात एखादा पैलवान तयार करा. सगळं दूध डेअरीला वाढू नका फेसा सगळं, नाहीतर सगळं दूध डेअरीला वाढायचं आणि कौतुक करायचं. काय याच्या मांड्या, काय त्याच्या मांड्या, आणि आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. आणि माझं एवढं लिटर जातंय, माझं तेवढं लिटर जातंय, पोराचं पायात पाय अडका लागल्या. माझ्या बँकेत तेवढा आहे आणि माझ्या तिजोरीत तेवढा आहे. कोण बघायला येतोय? या उघड्या तिजोऱ्या त्या पोरग कुणाचं म्हटलं की पैसे फिटले, येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमाकर? ना कफन को जेब है, ना कब्र में अलमारी, और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते. म्हणून एक खुन्नार माझ्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करणार. कुणावरती हात उचलण्यासाठी नाही, तर उचललेला हात वरच्यावर झेलण्यासाठी घरात एखादा पोरगा पैलवान तयार करा, काळाची गरज आहे. असलं एखादा हातार असलं होईल का बांधाची टोकरा टोकरी? एखादा हत्यार घरामध्ये असा बजरंग बली तयार करा.
प्रमोद काळे आतमध्ये इकडे. प्रमोद काळे 2 मिनिटं इकडे.
प्रमोद काळे चला.
डबल कुस्ती करायची का तुला? डबल कुस्ती घे मध्ये आता लगेच लावतोय.
तात्या राहू दे की शिंगाला चांगले होईल.
हा लय तगडा पोरगा आहे, काय टेन्शन.
हा चला. हो, पलीकडच्या कुस्तीला पंचायत शिवाजीराव अहेरी गांधी टोपी आणि अलीकडच्या कुस्तीचे पंच कोण आहेत? भाऊसाहेब. भाऊसाहेब अलीकडच्या कुस्तीला पंच या तुम्ही. हा हो, आणायची जबाबदारी माझ्यावर आहे.
हो
मी आणणार सिकंदर शेखला ह्या मैदानामध्ये. हो, आता कुणीही बोलू नका, विनंती. पलीकडची कुस्ती अलीकड घ्या. कुस्ती करा, कुस्ती थांबवू नका.
या कुस्त्यांपैकी एकही कुस्ती सोड होणार नाही याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यायची.
एक एक कुस्ती
त्यांच्या मनाप्रमाणे आपण पैसे दिलेले पॉइंट वरती शेवटची जर नाही झाली तर आपण पॉइंट वरती कुस्ती घेऊ, पण कुस्ती निकालीच झाली पाहिजे.
हो, निर्णय कुस्तीचा होणार.
होणारच, कुस्ती सोड होणार नाही.
आता तुम्ही खाली घेऊन काय करताय? आपले मास्टर के दाखवा.
आडगाववाल्याची कुस्ती पलीकडे चालू आहे.
समाधान कुस्ती करायची आडगाववाले. प्रवीण पठाण कुस्ती करा, चिट्ट्या पठाण कुस्ती करा.
अरे एक नंबरचा येतोय का पैलवान काळे पैलवान?
दामो कुस्ती कर. चला प्रमोद काळे आतमध्ये या, प्रमोद काळे पैलवान.
प्रमोद काळे अंदर चली. हरसूलचा पैलवान आहे, संभाजीनगरचा आहे. ताबडतोब आत या. अवताडे वस्तादचा पट्टा आहे.
आवताचा पट्टा.
हो.
प्रमोद पैलवान आतमध्ये या, प्रमोद पैलवान असेल. अतिशय सुंदर कुस्ती लावलेली आपण.
दुसरा पुकार.
सैफ अली पंजाबी आणि प्रमोद काळे पैलवान आतमध्ये या.
प्रमोद काळे पैलवानला दुसरा पुकार आहे. आला दुसरा पुकार म्हणल्यावर त्याला माहिती आहे. हरसूल म्हणतात त्याला, हरसूल. घोड्याच्या शर्ती बघाव्या हरसूलला आणि कुस्त्याचा मैदान बघावा हरसूलला. वा, शाबास. आणि हरसूलचा कुस्तीचा मैदान असतंय. दिवाळी पाडवा झाल्यानंतर जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमाला जत्रा आणि दुसऱ्या दिवशी कुस्तीचं मैदान. हो.
चिट्ट्या पैलवान कुस्ती करा. सुनील कुस्ती झाली.
हो, अलगे थांबा, अलगे हातार.
अलगे अलगे अलगे.
अलगेवाले थांबा, आता ब्रेक मारा. युसुफ भाई, जरा रुकिए. अरे काहीच घडलेलं नाही अजून. कुस्ती करा. 7-7, 7-7 हजार तुम्हाला दिले. मागल ती रक्कम करंजगावकरांनी दिली. पैसे तुमच्या मनासारखे, कुस्ती आमच्या मनासारखी तुम्ही करायची आहे. कुस्ती सुटणार नाही. आता बी कुस्तीच करायच्या, नंतर सुद्धा कुस्तीच करायची आहे. 21वा शतक आहे, कॉम्प्युटर युग आहे, गतिमान युग आहे. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. 3-3 मिनिटाचे दोन राऊंड आले, 30 सेकंदाची विश्रांती आली. 6.5 मिनिटामध्ये आशियाई कुस्ती स्पर्धेचा निर्णय लागतो, राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेचा निर्णय लागतो. ऑलिम्पिकची कुस्ती होते 6.5 मिनिटामध्ये. कुस्ती करा. बैठ्या पोझिशन मध्ये बराच वेळ कुस्ती चालली. सोडवून लावण्याचा अधिकार पंचाला आहे. खालच्याला उठता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही. अशी पोझिशन असेल तर कुस्ती सोडवून लावा. पंच कमिटी, समोरासमोर कुस्ती लावायची. अलीकडची कुस्ती समोरासमोर लावा, सोडवा कुस्ती ती.
एक मिनिट चालू द्या, चालू द्या.
हा, ऍक्शन पाहिजे काय तर.
शाबास आहे. कर, कर, कर. वा. बरोबर, बरोबर. कुस्ती करा. कुस्ती थांबवायची ना, बोला.
सर, महाराजांचा आणि बजरंगाचा जय जयकार.
हा. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता महादूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. अहो, एवढा मोठं पब्लिक आहे, आवाज एवढा मोठा घुमला पाहिजे. बजरंग बलीच्या जयघोषानं रावणाच्या डोक्यावरचा झिरो टोप खाली पडला होता, सोन्याचा टोप खाली पडला होता. आपल्या बजरंग बलीच्या जयघोषानं संपूर्ण करजगावात दुमदुमला पाहिजे. बोल बजरंग बली की. शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा, मज दावाव्या तू सोबता, शूर आणि वीरा, स्वामी काजी तू सागरा, तुका म्हणे रुद्रा, अंजनीच्या कुमरा. बोल बजरंग बली की. हो, हो, हा. मधली कुस्ती कोणाकडे आहे? पंच कोण आहे मधल्या कुस्तीची? हा, त्यांना बी सांगा, 5 मिनिटात कुस्ती करा, नाही तर पॉइंट घेतली जाईल. सांगा त्यांना पण, मधल्या कुस्तीला पण. चला, अलीकडे थांबा इकडे तुम्ही. तुम्ही इकडे या, इकडे माझ्याकडे या, इथे, इथे या. प्रवीण बिडवाल. हो, या इकडे.
5 मिनिटात झालेलं संपण्यात येईल. 5 मिनिटं.
5 मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे तिन्ही कुस्त्याला. बोला सरपंच साहेब.
5 मिनिटं दिलेले, 5 मिनिटात कुस्ती झाली तर ठीक आहे, नाही तर विषय क्लोज होईल. 2-2 रुपये. चला.
चला, कुस्ती करा.
थांब ना थोडा, आई ना पाहिजे ना तू.
कुस्ती करा. टायमिंग दिलाय तिन्ही 5-5 मिनिट.
युट्यूब चॅनल थांब रे. युट्यूब चॅनल थांब रे.
आता 5 मिनिट दिल्यावर पुन्हा डोक्याला का लावा लागला तुम्ही?
थोडं थांब रे. थोडं थांब रे, थोडं,
कुस्ती करा, अटॅक पाहिजे, अटॅक.
टाकते कुस्ती.
अटॅक, शाबास आहे. अटॅक, अटॅक. कुस्ती करा, करा कुस्ती. मास्टर की दाखवा, पेटंट ना दाखवा, काहीतरी करा. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.